जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी निवडला, त्याचा अर्थही मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. अभंगात आपल्याला प्रवेश करायचा आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला सगळ्यांना सांगेन, भीमसे बाबांच्या पुण्यतिथीच्या महापर्व काळावरती आपण आपल्या गावामध्ये सप्ताहाचं नियोजन केलं आणि अनेक गावागावामध्ये बाबांच्या पुण्यतिथीचे सप्ताह सोहळे चालू आहेत. वैकुंठवासी भीमसिंह बाबांचा कृपा आशीर्वाद, बाबांच्या मुखातून आपल्या सगळ्यांसाठी बाहेर पडलेले शब्द अमृतापेक्षाही श्रेष्ठ. ज्या ज्या लोकांना भीमसे बाबांचं दर्शन झालेलं आहे ते लोक खरंच भाग्यवान आहेत. बाबांचा हात ज्याच्या मस्तकी लागला किंवा ज्याचं मस्तक बाबांच्या चरणाला स्पर्श झालं ती माणसं आज या जगामध्ये खूप सन्मानानं जगतात. एक अलौकिक दिव्य विभूती समर्थ सद्गुरू भीमसिंह बाबा. खरं तर खूप लहानपणी भगवानगडावरती भजनासाठी आमच्या गावातली लोकं जायची. आम्ही लहान होतो तेव्हा आणि खेड्यापाड्यातले लोकं भजनासाठी जायचे. आमच्या गावातलं भजनी मंडळ आम्हालाही खांद्यावर टाकून घेऊन जायचं. आमच्या गावची एकादशी होती आणि वयोवृद्ध माणसं, आम्ही लहान होतो, आम्हाला खांद्यावर घेऊन गेले होते भजनाला. भजन गायलं त्या दिवशी कीर्तनकारांनी अभंग घेतला होता, तुम्ही संत माय बाप कृपावंत. मला तेवढाच अभंग येत होता, दुसरा येत पण नव्हता. मला खूप आनंद वाटला की कीर्तनकारांनी जो अभंग कीर्तनाला घेतला तो अभंग आपल्याला येतोय म्हणून. भजन गायलं आम्ही कीर्तन झाल्यानंतर. बरं, सुरुवातीलाच अभंग गाण्याची संधी थोडीच होती, सगळे कंटाळल्यानंतर मग आमच्याकडं माहीत मग भजन म्हणण्याची संधी भेटली. भजन आणि भीमसे बाबा हे गाण्याचे खूप अभ्यासक होते. त्यांचं स्वतःचं गाणं तयार होतं. ते किती तयारीचं गात होते. त्यावेळेस आम्ही खूप लहान असल्यामुळे ते ज्ञान, ती आकलन शक्ती आमच्याकडे नव्हती. पण आमचे आई वडील सांगतात, जुनी लोक सांगत होती की बाबांचं गाणं फार तयार, ताल तयार, स्वर तयार.
आणि गुणवान माणसाची कदर बाबांनी करावी, कौतुक करावं. मी भजन गायलं, बाबांना खूप, बाबांनी ऐकलं, झोपलेच नव्हते बाबा. बाबांनी ऐकलं, बाबांना एवढा आनंद झाला, म्हणजे कुणाची लेकरं भजन म्हणताय. आमचं भजनी मंडळ, आमचे आई वडील सगळ्यांना बोलावलं, आम्ही गेलो आणि बाबांनी मांडीवर घेतलं, डोक्यावरून हात फिरवला. आम्ही तर लहान होतो, पण आमच्या आई वडिलांना सांगितले लेकरं फार मोठी होणार आहेत. गावाच्या बाजूला तरड गव्हाण आहे, तिथेही बाबांचा सप्ताह, तिथेही बाबांना म्हणजे आम्ही भजन गायलं की बाबांना आनंद वाटायचा. तर हे सगळं मी का सांगते आहे तुम्हाला, संतश्रेष्ठ भीमसिंह बाबा अशी एक समर्थ विभूती, अशी एक दिव्य विभूती होती. बाबांच्या चरणाला ज्याचं मस्तक लागलं त्याच्या प्रारब्धाचा उदय झाला. बाबांच्या मुखातून ज्याच्यासाठी चांगले शब्द बाहेर निघले त्याही माणसाच्या जीवनात प्रगती झाली. बाबांचा आशीर्वाद ज्यांना ज्यांना प्राप्त झाला ती माणसं खरंच खऱ्या अर्थानं धन्य झाली, त्यांच्या जीवनात सफल झाली. कोणी म्हणाल आता बाबांचं दर्शन आम्हाला होत नाहीये का? शरीरानं बाबा आपल्यामध्ये नाहीयेत, पण बाबांच्या पुण्यतिथी पर्वकाळावरती जी जी माणसं स्वतःच्या खिशातला रुपया खर्च करत असतील, भक्तिभावानं एकत्र येत असतील, त्या सगळ्यांच्या भाग्याचा उदय करण्याचं सामर्थ्य बाबांमध्ये आजही आहे. फक्त तेवढ्या भक्तीनं आपण बाबांना शरण जावं, कारण बाबा दिव्य विभूती आहेत. आज चौथा दिवस आहे. सेवेसाठी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग निवडलेला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले एक अद्भुत अद्भुत दिव्य वैभव, एक धार्मिक संपत्ती आहेत. वैराग्याचा मूर्तिमंत पुतळा आहेत. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्राकडे पाहिलं की आपल्याला आश्चर्य पाहायला मिळतात. आश्चर्य. माझं बोलणं तुम्हाला कळल असंच मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या संताचा अभंग मी सेवेसाठी निवडलेला आहे ते जगद्गुरु तुकाराम महाराज साधारण नाहीयेत. खरं तर कधी कधी बोलताना बोलण्यातला आगाऊपणा होतो की काय, पण राहवत नाही बोलणं. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रामुळे खरंच वैराग्य शब्दाला सुद्धा खरंखुरं वैराग्य प्राप्त झालं की काय असं म्हणायला काहीच हरकत नाही. अशी दिव्य विभूती जगद्गुरु तुकाराम महाराज. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र हे आश्चर्यानं भरलेलं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं चरित्र आश्चर्यानं भरलेलं आहे. हा माझा मुद्दा तुम्हाला स्पष्टपणे किंवा आणखी व्यवस्थित समजावून सांगण्यासाठी एक गोष्ट बोलेन मी तुमच्यासोबत. सगळ्यात पहिलं आपल्याला आश्चर्य कशाला म्हणतात ते कळायला पाहिजे. आश्चर्य शब्दाची व्याख्या काय? आश्चर्य शब्दाची व्याख्या आपण पाहणार आहोत. तुम्हाला तुमच्यासोबत मी संवाद करणार आहे. त्याच्या अगोदर माझ्यासोबत बोला.
पूर्ण जगामध्ये किती आश्चर्य आहेत सांगता येतील का कुणाला? 7 आश्चर्य आहेत जगामध्ये, 7 आश्चर्य आहेत, अगदी बरोबर. तर दुसऱ्या देशातलं विचारणार नाही, जगामध्ये 7 आश्चर्य आहेत, त्याच्यातलं भारतातलं आश्चर्य कोणतं सांगता येईल का? ताजमहल. किती लोकांनी ताजमहल पाहिलाय? मी पाहिलाय म्हणून मी हात वर करते. आपल्यापैकी एकानंही ताजमहल पाहिलेला? 2, आणखी 3. अंतरवाली थोडं लाजताय का तुम्ही? काही हरकत नाही. एक मोजले तरी 8-10 लोक निघतील. जे जे वृंदावनला जाऊन आले ना त्यांनी सगळ्यांनी ताजमहल पाहिलाय. आणि ज्या यात्रे म्हणजे ज्यांच्यासोबत यात्रेला गेले त्या महाराजांनी जर ताजमहल दाखवला नाही तर बरेच लोक भांडणं पण खेळले असतील तिथं त्यांच्यासोबत. तर ऐका, आपल्यापैकी बऱ्यापैकी लोकांनी ताजमहल पाहिलेला आहे. आपल्या मनावर बुद्धीवर असं बिंबवलंय की आपल्या देशातलं आश्चर्य ताजमहल आहे. पण आपल्या या धार्मिक व्यासपीठावर उभं राहून सांगते, आपण धार्मिक लोक आहोत, आपण फार शूरवीरांच्या भूमीतली माणसं आहोत. आपल्यासाठी सगळ्यात मोठं आश्चर्य, आपल्या देशातलं आश्चर्य आपला रायगड आहे. रायगड किती लोकांनी पाहिलाय? आता भरपूर संख्या आहे. खरंच धन्य आहात तुम्ही रायगड पाहिलाय. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी पाहून या. रायगड हे खरंच आश्चर्य आहे. तुम्ही म्हणाल कसं? रायगड उभा करण्यासाठी हिरोजी इंदुलकरांकडे जबाबदारी दिली होती आणि हिरोजी इंदुलकरांनी रायगड उभा करत असताना जेव्हा धनसंपत्ती कमी पडली, महाराज पण नाही तिथे, हिरोजी इंदुलकरांनी स्वतःचं राहतं घर, जमीन गहाण ठेवलं, प्रसंगी पत्नीचे दागिने मोडले. गावचं मंदिर उभं राहण्यासाठी कुणी घर, वाडा, जमीन गहाण ठेवली असा आपल्याला कुठं पाहायला मिळत नाही. पण स्वराज्याची राजधानी उभी करण्याची जबाबदारी ज्या इंदुलकरांकडे दिली, महाराज नाही आहेत, आग्र्याच्या कैदेत आहेत, मग हे धरलेलं काम अर्ध्यात टाकायचं नाही, महाराजांना येईपर्यंत ते पूर्ण झालेलं पाहिजे. पण ऐवज कमी पडला, संपत्ती कमी पडली, स्वतःचं राहतं घर गहाण ठेवलं, जमीन गहाण ठेवली, पत्नीचे दागिने मोडले. श्रद्धा, त्याग, निष्ठा, समर्पण, सद्भाव याच्यावरती रायगड उभा राहिला. रायगड आपल्यासाठी आश्चर्य का आहे? तर ते आपली राजधानी आहे, केवळ त्या कारणानं नाही, तर रायगड हे श्रद्धेचं, निष्ठेचं, समर्पणाचं रूप आहे. रायगड उभा करण्यासाठी इथे माणसं स्वतःची संपत्ती गहाण ठेवतात आणि जिथे ताजमहल उभा राहतो तर ताजमहल उभा करणाऱ्यांचे हात तोडल्या जातात. हा फरक दोन्हीमध्ये आहे. मला सांगा, ज्यांनी ताजमहल उभा केला त्यांचे हात कापले आणि त्या बिचाऱ्या लोकांचं जीवन बर्बाद झालं, तो ताजमहल श्रेष्ठ आहे का जिथे अनेकांची निष्ठापणाला लागली आहे, अनेक लोकांनी स्वतःच्या अगदी अंतःकरणातला तो भाव, श्रद्धा, सद्भाव, निष्ठा, त्याग, त्यागाची मूर्ती रायगड श्रेष्ठ आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, आपल्या सगळ्यांसाठी रायगड हे आश्चर्य आहे. मग आश्चर्य म्हणतात कशाला, तो एक मुद्दा मी तुमच्यासोबत बोलत होते. एखादी गोष्ट होणेच नाही पण ती गोष्ट घडली, त्याला आपण आश्चर्य म्हणावं. एखादी गोष्ट होऊच शकत नाही पण ती घडली, आपण म्हणतो आश्चर्य झालं, हे शक्यच नव्हतं पण हे घडलं कसं, त्याला आश्चर्य म्हणतात. मग हे एखादी गोष्ट होऊ शकत नाही पण ती घडली, हा जो मुद्दा आहे हा तुकोबारायांच्या चरित्रात आपल्याला पाहायला मिळतो. महाराजांच्या चरित्रामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की त्या होऊ शकत नाहीत पण त्या घडल्या. याचा अर्थ महाराजांचं चरित्र आश्चर्यानं भरलेलं आहे. तुम्ही म्हणाल दीदी एवढं अवघड नका बोलू, सोपं सांगा. सोपा मुद्दा सांगते तुम्हाला. देहासहित वैकुंठाला जाणं हे या मृत्यूलोकामध्ये शक्यच नाही, पण ज्यांनी शक्य केलं त्यांना तुकोबाराय म्हणतात. हे आश्चर्य आहे की नाही? कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका. जगद्गुरु तुकोबाराया देहासहित वैकुंठाला गेले, हे आश्चर्य आहे की नाही? अंतरवाली झोपले का काय? देहासहित वैकुंठाला जाणं शक्य नाही, पण ज्यांनी शक्य केलं ते जगद्गुरु तुकाराम महाराज. आश्चर्य आहे. कल्पना करा, मी तुमच्या हातामध्ये एका कागदावर काहीतरी लिहिलंय, त्या दगडाला तो कागद मी गुंडाळला, तुमच्या हातात दिला, तुम्हाला सांगितलं पाण्यात टाका, तुम्ही टाकला पाण्यात. 13 तासानंतर मी तुम्हाला बोलले, तो पाण्यात टाकलेला कागद मला जशास तसा द्या. जमल काय आपल्याला?
तो कागद जशाच तसा देता येईल का? अंतरवाली बोलत नाही का तुम्ही? हो नाही असं काहीतरी बोलायला पाहिजे. तर तो कागद जशाच तसा आपण देऊ शकत नाही. 13 तासानंतर आपल्याला लिहिलेलं तो कागद जशाच तसा मिळू शकत नाही. 13 दिवसानंतर ज्यांचा गाथा जशाच तसा प्राप्त झाला, हे आश्चर्य आहे की नाही?
जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या,
जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या.
ओ तारियल्या दैशालाया, तारियल्या दैशालाया,
तारियल्या दैशालाया, तारियल्या दैशालाया,
ओ तारियल्या दैशालाया, तारियल्या दैशालाया,
तारियल्या दैशालाया, तारियल्या दैशालाया.
ओ धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
येवले अण्णांसाठी एकदा टाळी वाजवू आपण. फार सुंदर. जळी दगडा सहित वह्या, तारी येल्या जैशालया. तुकोबारायांचा गाथा 13 दिवसानंतर जशाच तसा मिळाला. बरं, कसा सोडला होता? दगडाला बांधून. पण तो दगड सुद्धा कसा तरला? जळी दगडासहित वह्या, तारी येल्या जैशालया. रामरायाच्या नावानं पवित्र झालेली दगड पाण्यावर जी तरली ती सोडता आपल्या अंतरवाडीतला एखादा दगड तुमच्या हातात दिला आणि तुम्हाला सांगितलं पाण्यात सोडा, तरल काय तो? नाही, तोही तरणार नाही. त्याला जे चिटकलेले आहे ते सुद्धा तरून जाणार नाहीत, सगळेच बुडतील. पण महाराजांच्या वाणीचा प्रभाव, तुकोबारायांचा गाथा जशाच तसा पाण्यातून बाहेर निघाला, हे आश्चर्य आहे. याच गाथ्या संदर्भातलं आणखी एक आश्चर्य सांगते. तुकोबारायांच्या गाथ्याला केवळ साधारण ग्रंथ म्हणत नाहीत, त्याला पाचवा वेद म्हणतात.
वेद चारच आहेत आणि तेही भगवंताच्या श्वासातून निर्माण झालेले आहेत. पाचवा वेद निर्माण होणं ही गोष्ट शक्यच नाहीये, पण ती तुकोबारायांनी शक्य केली. तुकोबारायांचा गाथा हा पाचवा वेद आहे. तो गाथा पाण्यात तरला, त्या गाथ्यानं दगड सुद्धा तारला. त्या दगडाला गाथ्याचा स्पर्श झाला, महाराजांच्या वाणीचा स्पर्श झाला, दगड सुद्धा पाण्यात लाह्यासारखा तरला. त्या गाथ्याचा स्पर्श जेव्हा आपल्याला होईल, आपण दगडापेक्षा बरे आहोत. आपण का तरणार नाहीत? कथा करत असताना सहज एक मनातून भाव निर्माण झाला. म्हटलं महाराजांना घ्यायला विमान आलं, आता कुठे विमान आपल्यासाठी? ऐकता ना तुम्ही सगळेजण? महाराजांना घेण्यासाठी विमान आलं, महाराज विमानात बसून वैकुंठाला गेले. आता कुठेही विमान तुम्हाला आम्हाला वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी? याचं उत्तर अंतकरणातून बाहेर आलं. महाराज एका विमानात बसून वैकुंठाला गेले, पण महाराजांनी दुसरं विमान तुमच्या माझ्यासाठी इथं ठेवलंय. ते विमान म्हणजे तुकोबारायांचा गाथा. त्याच्यात फक्त आपण बसलो पाहिजे. आपण बसत नाही तो भाग वेगळा, पण त्याच्यात आपण फक्त बसलो पाहिजे. आश्चर्य आहे, महाराजांच्या चरित्रात जेवढं आपण खोलावर जाऊ, जेवढं आपण चिंतन करू, जेवढा विचार करू, तेवढं लक्षात येतंय की महाराजांच्या चरित्रातला प्रत्येक भाग, प्रत्येक अंग हे आपल्याला खूप काही शिकवणार आहे, आध्यात्मिक ऊर्जा देणार आहे, आपल्या संसारात सुद्धा आपल्या विचलित अवस्थेला स्थिर करणार आहे. पण महाराजांचा अभ्यास आपण पाहिजे त्या पद्धतीने करत नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रातलं आणखी एक सुंदर आश्चर्य सांगते मी तुम्हाला. जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं कीर्तन चालू होतं आणि तुकोबारायांच्या कीर्तनात महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचं सौभाग्य, महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या मातीला संस्कृतीनं आणि परंपरेनं ज्यांनी जिचं सौंदर्य टिकून ठेवलं असे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज या मातीचा खूप मोठा स्वाभिमान आहे, या मातीचा सुगंध आहे आणि या मातीतल्या माणसाची खरी ओळख आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जाल दुसऱ्या राज्यात तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरूनच आपली ओळख आहे आणि महाराजांचं नाव घेतलं तरच आपला आदर आहे, आणि तर घेतलं तरच आपल्याला किंमत आहे, नाही तर अशी काही किंमत नाही आपल्याला बाहेर गेल्यानंतर. आज आपल्या गळ्यामध्ये माळ, गळ्यात टाळ, भाळावर बुक्का, कपाळावर कुंकू, दारामध्ये तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कुणामुळे जिवंत असेल तर केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहे.
छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांच्या कीर्तनाला येऊन बसले. महाराजांना पकडण्यासाठी पाठलाग करत होती लोक. मुघल सैन्य आलं महाराजांना शोध काढत आणि महाराजांचा शोध काढत जेव्हा मुघल सैन्य तुकोबारायांच्या कीर्तनापर्यंत येऊन पोहोचलं, त्या गर्दीमध्ये शिवाजी महाराजांना शोधणं जास्त कठीण नव्हतं, पण शोधायला आलेलं मुघल सैन्य कीर्तनाला वेढा घालून उभं होतं. प्रत्येकाची नजर शिवाजी महाराजांना शोधत होती. हे तुकोबारायांच्या लक्षात आलं. जर आपल्या कीर्तनामध्ये या मातीचं सौभाग्य जर पकडलं गेलं तर ही गोष्ट बरी नाही. आज गळ्यामध्ये वीणा घेऊन, हातात टाळ घेऊन, वाणीद्वारे वेदाचं गायन करून आम्ही आमच्या धर्माचं काम करत आहोत. धर्म जिवंत ठेवण्यासाठी आम्ही हातामध्ये शास्त्र घेतलंय, पण या शास्त्राचं पावित्र्य टिकवण्यासाठी छत्रपती शिवरायांनी हातात शस्त्र धारण केलेलं आहे. शास्त्र जपणं जेवढं गरजेचं आहे, आत्ताच्या परिस्थितीला महाराजांनी शस्त्र बाळगणं गरजेचं आहे. पण हा शस्त्रधारी जर या मुघल सैनिकाच्या हाती लागला तर कधी आमच्या गळ्यातल्या माळा तोडल्या जातील, विणे काढून घेतल्या जातील, आमचे टाळ मुके होतील, हे आम्हाला सुद्धा कळणार नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी असं भजन चालू केलं, असं भजन चालू केलं की त्या भजनाचा परिणाम असा झाला, कीर्तनाच्या चौफेर वेढा घालणाऱ्या मुघल सैनिकाला प्रत्येक श्रोता शिवरायांसारखा दिसायला लागला. प्रत्येक माणूस छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसतोय. ते उभे राहिलेलेच एकमेकाला खुणवतात, जा आण शिवाजी महाराजांना पकडून. तो म्हणतो इथे सगळे शिवाजी महाराजांसारखे दिसतायत, नेमकं पकडून आणू तर कुणाला आणू, म्हणे कुणालाही एकाला आण. दुसरा म्हणतो मला पाठवतोस तू, इथे सगळेच माणसं शिवाजी महाराजांसारखे दिसतात, एखाद्याच्या अंगाला मी हात लावला आणि माझंच रूप जर शिवाजी महाराजांचं झालं तर मीच विनाकारण जाईल फासावर, मला चढवतील सुळावर, मी नाही पकडणार. आलेले सगळे मुघल सैनिक हताश निराश होऊन वापस निघून गेले. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या हाताला नाही लागले. प्रत्येक श्रोत्याला शिवरायांचं रूप प्राप्त झालं ज्यांच्या कीर्तनात. हे आश्चर्य आहे. हे कुणाच्या प्रभावानं घडलं? हे जगद्गुरु तुकोबारायांच्या प्रभावानं. म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कीर्तनातलं हे आश्चर्यच आहे. एक शेवटच्या आश्चर्याची गोष्ट बोलते मी, तसं पूर्ण चरित्र आश्चर्यानं भरलेलं आहे, पण आपण चिंतन करतोय म्हणून एक मुद्दा सांगते आणि पुढे चालते. जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रातलं आश्चर्य, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं नाव घेतलं की यम घाबरतो.
तुकाराम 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 तुकाराम.